कौटुंबिक हिंसाचार हे फॉरेन कंट्रीजमध्ये चालतं का, की फक्त भारतात चालतं? या सगळ्या कंट्रीजमध्ये आपल्या मुली जात असतात लग्न करून. पुरुष सत्ता ही एक माइंडसेट आहे, हे आपल्या डोक्यात आहे. मला माझं रिलेशनशिप मेंटेन करायचंय, माझं मॅरेज, ती या कंट्रीमध्ये पण राहू शकते आणि ती त्यालाही सोडू शकते. तिला लक्षात आलं की तिच्याकडे राईट्स आहेत. कौटुंबिक हिंसाचार हे फॉरेन कंट्रीजमध्ये चालतं का, की फक्त भारतात चालतं? आणि त्याच्याविषयी मी थोडीफार माहिती आपल्याला दिली. पण मला असं वाटतं की कौटुंबिक हिंसाचार हा एक जनरल विषय आहे आणि हा जगभरात चालतो. आता आपण UK घेतलं, USA घेतलं, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि गल्फ कंट्रीज, या सगळ्या कंट्रीजमध्ये आपल्या मुली जात असतात लग्न करून आणि परदेशात गेल्यानंतर त्यांना कधी कधी असं वाटतं की त्यांना अडकल्यासारखं वाटतं. तर मी जे डिस्क्राईब केलं मगाशी पॉवर अँड कंट्रोल व्हील, तर हा पॉवर अँड कंट्रोल व्हील हा आपण अगदी प्रत्येक देशामध्ये जर तुम्ही बघितलं त्या व्हीलकडे तर तुमच्या लक्षात येईल की हे आहे ते आपल्याला धार्जिणं नाही. आणि पॉवर ही अशी पॉवर करप्ट असं म्हणतात ना, तर पॉवर ज्या व्यक्तीकडे असते त्याला कंट्रोल करण्याची एक मुभा असते आणि त्याला असं वाटतं की हे माझ्या हातात आहे आणि हे मी करू शकतो, त्याच्यामुळे हे केलं जातं. आणि पेट्रिआर्की जी आहे म्हणजे पुरुष सत्ता ही एक माइंडसेट आहे, हे आपल्या डोक्यात आहे. आणि ते माइंडसेट असल्यामुळे ते म्हणजे कसं आहे, मुलांना जे आपण घरामध्ये पण म्हणजे आपल्या आपल्या देशामध्ये आपण कसं घडवतो की मुलांनी ही कामं करावी, मुलींनी ही कामं करावी, आणि त्याच्यामध्ये जे आपण चेंजेस करत नाही आणि ते तसंच तसं ठेवतो, त्याच्यामुळे एक जेंडर रोल तयार होतो. मुलींच्या मनात वेगळा, मुलांच्या मनात वेगळा. आणि मग नंतर परदेशात आल्यानंतरही त्यांना असं वाटू शकतं की हे मी जे करतोय ते बरोबर करतोय. माझ्याकडे अशी एक केस होती की जिकडे साऊथचे एक कपल होतं, तर दोघे पण IT मध्ये होते. पण जेव्हा तो पुरुष यायचा तेव्हा तो त्या महिलेच्या मांडीवर पाय ठेवायचा आणि म्हणायचा की माझे पाय दाब. आता हे मी UKची एक केस स्टडी सांगते. असं जर सांगितलं गेलं की माझे पाय दाब, ती जी रोज ऑफिसमधून येते, तर ती शॉक झाली. पण तिने कंटिन्यू केलं. का तिने कंटिन्यू केलं? की मला माझं रिलेशनशिप मेंटेन करायचंय, माझं मॅरेज तुटू नये आणि म्हणून मला हे असं केलंच पाहिजे, म्हणून ती करत होती. पण करता करता ते अब्यूज एवढा वाढला की लात मारणे किंवा हाकलून देणे अशा गोष्टी घडायला लागल्या. जेव्हा ती माझ्याकडे आली तेव्हा तिला तिला लक्षात आलं की तिच्याकडे राईट्स आहेत, ती या कंट्रीमध्ये पण राहू शकते आणि ती त्यालाही सोडू शकते.
पण त्याचे जे प्रकार होते ते असे असे होते की फिजिकल अब्यूज खूप कमी, पण इमोशनल अब्यूज जास्तीत जास्त होता. तर इमोशनल अब्यूजमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात की तुम्हाला पाय दाबायला लावणे, तुम्हाला पाया पडायला लावणे, तुम्हाला नकळत तुमच्यावर लक्ष ठेवणे, stocking म्हणतात त्याला. आणि घरामध्ये कॅमेराज लावणे हे पण एक stocking च आहे. तर घरामध्ये काही पुरुष कॅमेरा लावतात आणि त्या महिलेच्या जाण्या-येण्यावर नियंत्रण ठेवतात. किती वाजता गेली, काय केलं, कुठे गेली, हे सगळं त्यांना कळतं. आणि ते जरी ऑफिसमध्ये असले तरी त्यांना कळतं की बायको बाहेर गेलेली आहे आणि तिला ते लोक लगेच मेसेजिंग करतात. तर हे stocking जे आहे त्याच्यावर सुद्धा बरेच उपाय आपल्या ह्या वेस्टर्न कंट्रीजमध्ये आता आहेत. सायबर सेक्युरिटी नावाची गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हे कळू शकतं की कुठे कुठे कॅमेरे बसवलेत आणि ज्याची तुम्हाला माहितीच नाही. तर हे सगळं जेव्हा आहे तर ह्या देशामध्ये तर त्याची माहिती असणं पण तितकंच गरजेचं आहे की आपण मदत कुठून मागू शकतो, आपण काय करू शकतो त्याच्यासाठी. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर फॉरेन कंट्रीजमध्ये डोमेस्टिक अब्यूज कसा कसा होतो? पहिली गोष्ट तर अबॅन्डनमेंट, म्हणजे त्या महिलेला लग्न करायचं, डावरी घ्यायची, इथे निघून यायचं परदेशात आणि तिला तिथे सोडून द्यायचं. आणि तिला तिथे सोडल्यानंतर कोणत्या ना कोणत्या कारणाने हे बोलायचं की मला visa नाही होत, मला जमतच नाहीये यायला, मी इतक्या लांब राहतो, माझी फायनान्शियल कंडिशन तितकी चांगली नाही की मी पटापट येऊन तुला घेऊन जाऊ शकतो, तुझे विसाच होत, तुझा विसाचे कागदच बरोबर दिले नाहीस म्हणून तुझा visa होत नाही. ही झाली एक कॅटेगरी की ती महिला इंडियामध्येच राहिली. दुसरी कॅटेगरी आहे की तिला इथे आणणे, आणल्यानंतर कारण तिच्याकडून डावरी तर भरपूर मिळालेली आहे, दागिने मिळालेले आहेत, पैसे मिळालेले आहेत, तिला लग्न तिकडे करणं, इकडे तिला आणणं आणि इकडे आणल्यानंतर तिला सोडून देणं. माझ्याकडे अशा काही केसेस आलेले आहेत की लग्न झालंय, सगळं झालंय, पण नवरा एअरपोर्टवरच नाही गेला घ्यायला. तर तशी महिला जी असते ती पण आमच्यासारख्या ज्या ऑर्गनायझेशनमध्ये मी काम करते तिकडे फोन करतात आणि सांगतात असं असं झालं, कारण आम्हाला पोलिसांचा फोन येतो की अशी एक महिला आहे, there is nobody here. आणि मग ती महिला जेव्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करते तेव्हा आम्हाला मग धावपळ करून तिला कुठेतरी हाऊस करणं, अकॉमोडेशन शोधणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर हा झाला दुसरा प्रकार की इकडे येऊ द्यायचं तिला, पण तिला घ्यायलाच जायचं नाही आणि त्याचं वेअरअबाउट्स तिला माहिती नसतात तो कुठे असतो. तिसरी गोष्ट अशी की तिला येऊ द्यायचं, घरी आणायचं आणि त्याच्यानंतर तिच्यावर अब्यूज सुरू करायचा. आणि तो अब्यूज सुरू केल्यानंतर तिला रस्ता नसतो ना जायला, त्याच्यामुळे ती त्या कंडिशनमध्ये अडकून जाते. आणि त्याला 2017 ते 2021 मध्ये 2800 46 complaints Indian Embassy, National Commission of वुमेनकडे आलेले आहेत आपल्या भारतात. आणि ह्या तर मी म्हणते की ज्या रिपोर्ट झाल्या, ज्या रिपोर्ट नाही झाल्या त्याच्याबद्दल काय? त्याच्याबद्दल तर कोणी बोलतच नाही. आणि फॉल्स इन्फॉर्मेशन सुद्धा दिली जाते. या जी मुलं इथून तिकडे जातात आणि लग्न करतात. आणि ह्याची कारणं अशी आहेत की त्यांना त्यांच्या घरातून पण फोर्स असतो. काही मुलं इकडे जन्माला आलेली असतात, त्यांचे आई-वडील भारतीय ओरिजिनचे असतात. त्यांना असं वाटतं की आई-वडिलांना असं वाटतं की ह्यांनी इंडियन मुलीशी लग्न करावं म्हणून हा मुलगा इंडियाला जातो, लग्न करतो, तिला आणतो. पण नंतर त्या मुलीच्या लक्षात येतं की इकडे ह्याचं ऑलरेडी एखाद्या गोऱ्या बाईबरोबर किंवा दुसऱ्या एखाद्या बाईबरोबर लग्न झालंय आणि मुलं पण आहेत. आणि लग्न नसतं ते, ते रिलेशनशिप असतं. कारण इकडे लग्न हे काय कंपल्सरी पण नाहीये आणि मुलं सुद्धा जन्माला आलेली असतात. तर माझ्याकडे एक दुसरी एक केस होती आणि ती मुलगी भारतातून इकडे आली होती लग्न करून. तिच्यावर मारहाण झाली, ती निघून गेली घरी भारतात, कारण तिला असं वाटलं की इकडे मला काही राहणं शक्य नाही. आणि ती जेव्हा गेल्यानंतर मग तिला लक्षात आलं की आपण ह्या देशामध्ये राहू शकतो, कारण माझ्यावर हे डोमेस्टिक अब्यूज झालेला आहे. ती पुन्हा इकडे आली आणि ती व्हिजिटर व्हिसावर आली, कारण तिच्याकडे व्हिसा संपलेला होता. व्हिजिटर व्हिसावर आल्यानंतर तिने जी होम ऑफिसला कळवलं की ह्यानी असं असं केलंय, तसं केलंय आणि सगळ्या पोलीस कंप्लेंट्स वगैरे सगळे झालेल्या होत्या. पण तिचा व्हिसा रिफ्यूज झाला, कारण त्यांनी काय सांगितलं की तुम्ही त्या काळामध्ये आला नाहीत, तुमच्याकडे जेव्हा तो व्हिसा होता. पण तिला बिचारीला काहीच माहितीच नव्हतं की असं माझे राईट्स आहेत आणि मला हे उपलब्ध आहे आणि मी हे करू शकते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तिच्या बाबतीमध्ये घडल्या. पण बऱ्याच महिला जर तग धरून राहिल्या तर त्यांना खूप त्रास होतो, कारण इकडे तुम्हाला काम करायचे राईट्स नसतात एकदा तुमचा व्हिसा गेला की. आणि काम करायचे राईट्स नसल्यानंतर तुम्ही पैशासाठी अवलंबून राहता, आयदर तुमच्या घरामध्ये किंवा मग इकडचे friends अँड दुसरे कोणी नवीन तुम्ही मित्रमैत्रिणी केले असाल तर त्यांच्यावर तुम्ही अवलंबून राहता, किंवा मग आमच्यासारख्या ऑर्गनायझेशन्सवर की जिकडे आम्ही तुम्हाला मदत करू शकतो आणि सांगू शकतो की ह्याच्यातून पुढे काय मार्ग निघू शकतो. पण आहेत चांगल्या गोष्टी परदेशामध्ये, पण डोमेस्टिक अब्यूज झाल्यानंतरच्या गोष्टी ज्या आहेत त्या फार अशा महिलेला अडकवून ठेवतात सगळ्या गोष्टींमध्ये आणि त्यांना त्याच्यातून बाहेर पडताना अतिशय त्रास होतो.